मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा 26वा वर्धापन दिवस पुण्यात साजरा झाला. या निमित्तानं दोन्ही गटांनी म्हणजे Ajit Pawar आणि Sharad Pawar या दोन्ही वेगवेगळ्या नेत्यांनी एक वेगळे कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि या कार्यक्रमांवर पत्रकारांची, तेही मराठी पत्रकारांचं विशेष करून जास्त लक्ष लागलेलं होतं. आणि मी फक्त इथे पत्रकारांचा उल्लेख करतोय, जनतेचा नाही. या कार्यक्रमांमध्ये काय होतं, कोणता नेता काय वक्तव्य देतोय याच्याशी जनतेला काडी मात्र फरक पडत नाहीये. यावर फक्त आणि याची उत्सुकता फक्त आणि फक्त या पत्रकारांनाच लागलेली होती, कारण मागच्या 2 वर्षांपासून यांनी ज्या खोट्या बातम्या पसरवलेल्या आहेत त्याला जर आधार द्यायचा असेल की Ajit Pawar आणि Sharad Pawar कोणत्याही क्षणी एकत्र येऊ शकतात आणि या बातम्यांना समोर ठेवून जर पुढचे 3 दिवस कोणताही पैसा, मेहनत आणि वेळ खर्च न करता लोकांना आपल्या जवळ खेचायचं असेल तर या बातम्यांना पसरवावं लागेल आणि त्या पसरवण्यासाठी आपल्याला त्यांना आधार द्यावा लागेल आणि तो आधार देण्यासाठी या वर्धापन दिनानिमित्त जेव्हा वरिष्ठ नेते भाषण देतील त्या भाषणामधले काही वक्तव्य काढायचे आणि बातम्यांना प्राईम टाईमला दाखवायचं, डिबेट करवायचं आणि हे दोन्ही नेते कोणत्याही क्षणी एकत्र येऊ शकतात ही पिपाणी पुन्हा एकदा वाजवत राहायची. आता Sharad Pawar यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य दिलेलं होतं, ज्याविषयी मी व्हिडिओसुद्धा बनवलेला होता की आमच्या पक्षातले सुद्धा काही असे लोक आहेत, काही नेते असे आहेत ज्यांना अजित पवारांसोबत जायचं आहे, त्यांची इच्छा आहे, पण यावर शेवटचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील. आता दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळेंनी सुद्धा या वर्धापन दिनानिमित्त एक वक्तव्य दिलं पत्रकारांशी बोलताना की कार्यकर्त्यांची जीही भावना असेल किंवा त्यांची इच्छा असेल ती आमच्या सर आखोवर, त्यांच्या भावना त्यांच्या इच्छा आम्हाला डावलून पुढे जाता येणार नाही. आणि तिसऱ्या बाजूला स्वतः सुप्रिया सुळे जेव्हा परदेशात होत्या या ऑपरेशन सिंदूरची बाजू मांडण्यासाठी शिष्टमंडळादरम्यान त्यांनी जे जे वक्तव्य दिलेली होती त्या सगळ्याच वक्तव्यांना मोदींची प्रशंसा करणारे वक्तव्य म्हणून या लोकांनी पुन्हा एकदा या बातम्या पसरवायला सुरुवात केली की सुप्रिया सुळे सुद्धा अजित पवारांसोबत जाण्यासाठी तयार आहेत आणि शरद पवारांचा शेवटचा एक सिग्नल हवा आहे. आता या पत्रकारांना आणि या लोकांना, ज्या लोकांना हे सगळं खरं वाटतंय की Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र येऊ शकतात, कधीही यांचं मिलन होऊ शकतं, यांनी या बातम्यांवर विश्वास ठेवण्याच्या अगोदर जरा बेसिक विचार केला पाहिजे आणि Narendra Modi आणि Sharad Pawar या दोघांच्या राजकारणामधला फरक समजून घेतला पाहिजे की शरद पवारांसारखा नेता जितका जास्त वेळ विरोधी पक्षांसोबत विरोधी बाकावर बसेल तितकाच जास्त फायदा नरेंद्र मोदींना होतोय. नरेंद्र मोदींसाठी विरोधी बाकावर बसलेले Sharad Pawar जास्त उपयोगी आहेत, ना की सत्तेमध्ये त्यांच्यासोबत सामील झालेले. याचं उदाहरण म्हणून तुम्ही राहुल गांधी यांचं उदाहरण घेऊ शकता.
राहुल गांधींवर कारवाई का करत नाहीत इतके पक्के पुरावे असून सुद्धा, असा प्रश्न अनेक वेळा मला कमेंट बॉक्समध्ये लोक विचारतात की नॅशनल हेराल्ड सारख्या केसमध्ये इतके स्पष्ट पुरावे तरीही BJP त्यांच्यावर कारवाई करत नाही, BJP त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करते का, असा सुद्धा प्रश्न अनेक लोक विचारतात. तर यामागचं राजकारण तुम्हाला समजून घेतलं पाहिजे की राहुल गांधीसारखा व्यक्ती जोपर्यंत काँग्रेस पक्षाचा, जो की एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि BJPच्या विरोधातला एक प्रमुख पक्ष आहे, त्या पक्षाचा जोपर्यंत हा नेता आहे तोपर्यंत Narendra Modi यांच्या विरोधात राष्ट्रीय पातळीवर दुसरा नेता उभं राहूच शकत नाही आणि त्यामुळे राहुल गांधी यांच्या विरोधात कोणतीही कारवाई होत नाही. कारण राहुल गांधी जितके जास्त वक्तव्य देतात ते एका बाजूने बटाटे टाका आणि दुसऱ्या बाजूला सोनं येईल किंवा इतर त्यांचे अनेक वक्तव्य जे आजपर्यंत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आणि BJPच्या IT सेलने सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना वेगवेगळ्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हायरल करण्याचं काम केलं. त्यामागचं कारण हेच होतं की राहुल गांधी जोपर्यंत राष्ट्रीय पातळीवर नरेंद्र मोदींसारख्या शक्तिशाली नेत्याच्या विरोधात उभं राहतील आणि काँग्रेस या पक्षाचं नेतृत्व करतील तोपर्यंत BJPला निवडणूक जिंकण्यात कोणतीही अवघड परिस्थिती निर्माण होणार नाही. आणि ही रणनीती अगदी पूर्वीपासून राजा महाराजांनी उपयोगी केलेली आहे. तुम्हाला अनेक वेळा हे पाहायला मिळेल की एखादा शक्तिशाली राजा जेव्हा दुसऱ्या देशाच्या सेनेला हरवतो तेव्हा त्यांची राजकीय गादी रिकामी ठेवण्याच्या ऐवजी त्या गादीवर आपली बाहुली किंवा आपल्या मनमर्जीने न चालणारा राजा बसवावा आणि त्याला जसं आपण चालवू तसं तो चालेल अशा एका व्यक्तीला त्या गादीवर बसवायचं, ही रणनीती अगदी जुनी आहे. आणि जर अशा व्यक्तीला आपण गादीवर बसवलं तर ती गादी रिकामी राहत नाही आणि गादी रिकामी नसल्यामुळे शक्तिशाली दुसरा राजा त्या गादीवर बसवता येत नाही किंवा तो बसतही नाही. त्या दुसऱ्या राज्याला स्वतंत्रता देऊन सुद्धा आपल्या मनाप्रमाणे वागवायचं हे या रणनीतीने साध्य केलं जातं आणि हेच साध्य नरेंद्र मोदींनी आणि BJPने काँग्रेसला अबाधित ठेवून किंवा राहुल गांधींवर कोणतीही कारवाई न करून किंवा शरद पवारांना आपल्यामध्ये सामील न करून घेऊन आजपर्यंत साध्य केलेलं आहे. कारण फक्त साधा विचार करा की ज्या दिवशी Sharad Pawar BJP सोबत सत्तेमध्ये सामील होतील त्या दिवशी हिंदुत्वाची मतं ही BJP पासून वेगळी होणार का नाहीत? कारण Sharad Pawar जर विरोधी बाकावर बसलेले असतील आणि राजकारणामध्ये ॲक्टिव्ह असतील तोपर्यंत Sharad Pawar सत्तेमध्ये असताना जी जी पापं त्यांनी केलेली होती ती सगळी पापं BJP वारंवार निवडणुकीदरम्यान लोकांना आठवण करून देणार आणि लोकांसमोर जोपर्यंत ती पापं येतील तेव्हा तेव्हा BJPला एकमताने लोक मतदान करतील. जेव्हा Sharad Pawar सत्तेमध्ये सामील झाले BJP सोबत ज्या दिवशी त्या दिवशीच BJPची हार्ड कोअर मतं गेली समजा, हिंदुत्वाची मतं BJPकडून लांब होती, लोकांना विश्वास बसणार नाही BJPच्या विचारधारेवर.
कारण अजित पवारांना जेव्हा सोबत घेतलं तेव्हाच ते पचवणं अवघड होतं. आजही 100% BJPच्या मतदारांना हे स्वीकार झालेलं नाही आहे, त्यात मी सुद्धा आहे. राजकीयदृष्ट्या कितीही आपण ॲडजस्टमेंट करायचं म्हटलं किंवा अजित पवारांनी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान BJPला फार फायदा पोहोचवला, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण विचारधारेच्या एका आधारावर आणि devendra fadnavis आंनी ज्या व्यक्तीच्या विरोधात अनेक वर्षांपासून मोर्चा उघडलेला होता, ज्याचे घोटाळे BJPने समोर आणले, त्या व्यक्तीला तुम्ही सत्तेमध्ये आपल्यासमोर सामील करून घेता आणि त्याला एक वित्तमंत्री बनवता, अर्थमंत्री बनवता. त्यानंतर एकच संदेश लोकांमध्ये जातो की तुमची विचारधारा ही मजबूत नाही आहे, लोकांना तुम्ही फक्त खेळवताय. आणि शरद पवारांना जर चुकूनही असा विचार जर BJPच्या नेत्यांच्या मनात आला आहे की आपण यांच्यासोबत जाऊया किंवा ह्यांना आपल्यासोबत घेऊया, तर BJPची मतं ही पूर्णपणे फुटून जातील. आणि हेच Narendra Modi ना माहिती आहे आणि हे दुसऱ्या बाजूला शरद पवारांना सुद्धा माहिती आहे की आपली मतं आपल्या नावावर आहेत, Sharad Pawar म्हणून लोक त्यांना मतदान करतात, पण दुसऱ्या बाजूला BJPला BJP किंवा Narendra Modi म्हणून मतदान करत नाहीत, त्यांच्या विचारधारेवर संघाच्या कामामुळे BJPला मतदान केलं जातं. त्यामुळे जर BJPला आपलं मतदान टिकवून ठेवायचं असेल तर शरद पवारांसारख्या लोकांना विरोधी बाकावर बसवून ठेवावंच लागेल. त्यांच्यावर कोणतीही कारवाई करणार नाही, त्यांना आपल्या पक्षात किंवा आपल्यासोबत सत्तेत सामीलही करून घेणार नाही. त्यांच्या पक्षाला फक्त शक्तिहीन ठेवायचं, बाहुल्यागत वागवायचं आणि विरोधी बाकावर फक्त आणि फक्त बसवून ठेवायचं. त्यांना एक प्रतिमा, एक मूर्ती म्हणून ठेवायचं की यांना जर सत्तेत आणायचं नसेल तर आम्हाला मतदान करा. आणि महाराष्ट्राच्या जनतेला माहितीच आहे की Sharad Pawar जर सत्तेत आले तर महाराष्ट्राची गत काय होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत जेव्हा महाविकास आघाडीला फायदा पोचला आणि विधानसभेची निवडणूक जेव्हा आली तेव्हा लोकांच्या मनात याविषयी भीती होती की आपण जर घराच्या बाहेर निघालो नाही, जी की आपल्याकडून लोकसभेच्या वेळी चुकी झाली, ती चुकी सुधारून आपण BJPला मोठ्या प्रमाणात मतदान केलंच पाहिजे, कारण आज जर मतदान नाही केलं तर पुढचे 5 वर्ष आपल्या हातात काहीच राहणार नाही. त्यामुळेच जे राहुल गांधी आजकाल म्हणतात ना की इतकं मतदानाचं पर्सेंटेज कसं वाढलं, टक्केवारी कशी वाढली, त्यामागची हे कारण आहे, ही भीती कारणीभूत आहे की Sharad Pawar किंवा महाविकास आघाडी सत्तेमध्ये आली तर. त्यामुळे मी म्हणतोय की या बातम्या ज्या चालवल्या जातात की Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र येणार आहेत किंवा सत्तेमध्ये शरद पवारांना BJP घेणार आहेत, तर या बिनबुडाच्या बातम्या आहेत. BJP अशी मोठी चूक कधीच करणार नाही असा विचारही कधी त्यांच्या मनात येणार नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.